पेण तालुक्यातील महत्त्वाचं ठिकाण असणाऱ्या वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंतर्गत रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले असून त्याची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे कोकणातून येणारे काही पर्यटक मुंबई गोवा महामार्गावरूनच थेट जात असल्यानं येथील हॉटेल व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. एकतर कोकणातील मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या आणि मुंबई गोवा महामार्ग येथून जाणाऱ्या पेणमधील वडखळ हे गाव पूर्वीपासूनच मुख्य बाजारपेठ. या बाजारपेठेत सफेद कांदे, पापड, लोणची, पोहे तसेच सुकी मच्छी यांसह दर शुक्रवारी भरणारा आठवडा बाजार तसेच मोठमोठ्या गाड्यांचे असणारे वर्कशॉप अशा अनेक वस्तू वडखळच्या मुख्य बाजारपेठेत मिळतात. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणामुळे महामार्ग गावाच्या बाहेरील बाजूस बायपास करत वळवण्यात आल्यानं या बाजारपेठेची ओळख जवळपास पुसत चालली आहे. मात्र तरीही मुंबईहून कोकणात जाणाऱ्या येणाऱ्या प्रवासी वर्गाला वडखळ बाजारपेठ हवीहवीशी वाटत आहे. परंतु गेल्या काही वर्षांपासून वडखळमधील अंतर्गत रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून त्याची भयानक दुरावस्था झाली आहे. या भागातून प्रवास करणारे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच अनेक प्रवासी जीव मुठीत घेऊन जात आहेत. या रस्त्यावर कोणत्याही क्षणी अपघात घडण्याची शक्यता असल्यानं वडखळ हद्दीतील अंतर्गत रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी आता नागरिकांकडून होती आहे.